तर या व्हिडिओमध्ये आपण आज तोंडी संवाद आणि लिखित संवाद यामधला फरक बघणार आहोत. The difference between oral communication and written communication. या दोन्हीमध्ये फरक बघत असताना आपल्याला पहिला पॉईंट हा घ्यायचा आहे की तोंडी संवाद करत असताना आपल्याला समोरचा व्यक्ती आपल्या डोळ्यासमोरच असतो, म्हणून ह्यामध्ये आपला एक तर वेळही वाया जात नाही आणि पैसाही वाया जात नाही, कारण संवाद करण्यासाठी सेंडरही तिथेच असतो आणि रिसिव्हरही तिथेच असतो. म्हणून पहिला पॉईंट आहे की याच्यामध्ये वेळ आणि पैसा कमी लागतो ओरल कम्युनिकेशनमध्ये. ह्याच्या विरुद्ध लिखित कम्युनिकेशन आपण जेव्हा करत असतो तेव्हा लिखित कम्युनिकेशन करत असताना आपल्याला लिखित साधने छापण्याची गरज असते किंवा प्रकाशित करण्याची गरज असते किंवा प्रदर्शित करण्याची गरज असते. तरी छापण्यासाठी, प्रदर्शित करण्यासाठी आपल्याला लागणारा खर्च जो आहे तो जास्त प्रमाणात असतो. म्हणजेच आपण एखादं समजा आपल्याला पुस्तक छापायचं आहे किंवा इन्व्हिटेशन कार्ड छापायचे आहेत तर ते आपल्याला त्या प्रिंटिंग प्रेसवर जाऊन छापावे लागणार आहेत आणि त्याचा खर्च वेगळा लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जर समजा आपला एखादा मित्र औरंगाबादला राहत असेल, आपण परभणीत जर राहत असेल, तर आपण जर त्या व्यक्तीला पत्र पाठवून काही संदेश पाठवायचा असेल, आपल्याला काही माहिती सांगायची असेल, पत्रव्यवहार करायचा असेल, तर आपण आज मार्केटला जाणार, ते पत्राचा एक नमुना आणणार, त्यावर आपण काहीतरी माहिती लिहिणार, नंतर पोस्ट ऑफिसमध्ये जाणार, पोस्टाची फीस लागणार, त्याच्यानंतर स्पीड पोस्टनं जर पाठवलं तर 3 दिवसात जाईल किंवा साध्या पोस्टनं पाठवलं तर 4-5 दिवस लागू शकतात. आणि त्याच्यानंतर औरंगाबादला ते आपला लेटर पोहोचल्याच्या नंतर तिथं आपला जो मित्र आहे तो कोण्या एरियामध्ये राहतो, कोण्या तालुक्यात राहतो, तिथं पोहोचण्यापर्यंत अजून काही दिवस जाणार आहेत. म्हणजेच आपला जो काही संदेश आहे तो लिखित जर कम्युनिकेशन केला आपण तर जवळपास 7-8 दिवस त्या ठिकाणी जाऊ शकतात. आणि हे पाठवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी पैसा पण लागणार आहे, पोस्टाची फीस असेल, आपला जाण्यायेण्याचा खर्च असेल, मार्केटला जाणे, पोस्टात जाणे, ह्यासाठी जो काही लागणारा खर्च आहे तो पण आपला या ठिकाणी खर्च करावा लागणार आहे. म्हणून यामध्ये आपण लिहित असतो की लिखित संवादामध्ये वेळ आणि पैसा आपल्याला जास्त खर्च करावा लागतो. हा याच्यामधला पहिला फरक आहे. तोंडीमध्ये वेळ आणि पैसा कमी खर्च करावा लागतो आणि लिखितमध्ये वेळ आणि पैसा जास्त प्रमाणात खर्च करावा लागतो. दुसरा पॉईंट आहे, ह्याच्यामध्ये समोरील व्यक्तीचा अभिप्राय लवकरात लवकर येतो, कारण हे संवाद करत असताना आपला जो रिसिव्हर आहे तो आपल्या डोळ्यासमोरच असतो किंवा आपण जर फोन कॉलवर बोलत असू तरी तो लाईनवरच असतो, तर आपण त्याला काही माहिती सांगितली त्याचा तो अभिप्राय किंवा फीडबॅक आपल्याला लगेच तोंडी आपल्याला लगेच देऊ शकतो. म्हणून आपण असं म्हणू शकतो की तोंडी संवादामध्ये समोरील व्यक्तीचा अभिप्राय हा लवकरात लवकर येतो आणि याच्यामध्ये समोरील व्यक्तीचा अभिप्राय जो आहे तो लवकर येणे शक्य नाही. अभिप्राय कारण आपण जी काही समोरच्या व्यक्तीला लिहून पाठवलेली माहिती आहे तो जेव्हा बघेल आणि त्याच्यानंतर त्याला जी काही माहिती लिहून पाठवायची ती त्याच्या मनावर आहे, म्हणून याच्यामध्ये अभिप्राय लवकर येईल का नाही हे सांगता येत नाही. पण याच्याविरुद्ध तोंडीमध्ये अभिप्राय लगेच लवकरात लवकर येतो, क्विक सेकंदामध्ये, त्याच्यामुळे ही लवकरात लवकर कंप्लीट होणारी प्रोसेस आहे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट हा आहे की तोंडी संवादामध्ये आपण एकदा बोललेला शब्द परत वापस घेऊ शकत नाहीत, परत घेऊ शकत नाहीत. त्यामुळं या तोंडी संवादामध्ये जास्तीत जास्त गैरसमज होण्याची शक्यता जास्त असते. कारण जर समजा आपण एखाद्या व्यक्तीला आपण एखाद्या वेळेस आपला मूड ठीक नसल्यावर किंवा आपल्याला एखाद्या आपल्या घरच्या आईबाबांनी जर आपल्याला धावलेले असतील, काही आपल्याला काही पनिशमेंट केली असेल त्यांनी, तर त्यांचा राग आपण बाहेरच्या व्यक्तीवर काढण्याचा प्रयत्न करतो. समजा आपण घरी आईबाबांचं बोलणं खाऊन आलेले आहेत आणि आपले मित्र जर आपल्यासोबत काही गैरवर्तन करत आहे, समजा मजाक स्वरूपात करत आहे, तर आपण त्याच्यावर एखाद्या वेळेस धावत असतो. तर त्या धावण्याचा किंवा आपल्या त्या बोलण्याचा त्याच्यावर काही परिणाम होऊ शकतो, त्यामुळे तो व्यक्ती दूर पण जाऊ शकतो. मग त्या रागामध्ये आपण त्या व्यक्तीला जे काही बोलले ते शब्द आपण परत घेऊ शकत नाहीत. म्हणून ह्याच्यामध्ये आपण एकदा बोललं की आपल्याला तो शब्द वापस घेता येत नाही, परत घेता येत नाही, म्हणून या ठिकाणी गैरसमज होण्याची शक्यता जास्त असते. ह्याच्या विरुद्ध लिखितमध्ये जर आपण कोणाविषयी काही लिहिलं असेल आणि नंतर आपल्याला लक्षात आलं की आपण काहीतरी चुकीचं लिहिलेलं आहे, तर ते आपण नंतर काही वेळानंतर मोडून किंवा खोडून त्या ठिकाणी दुरुस्ती करून दुसरं त्या ठिकाणी लिहू शकतो. म्हणजे ज्या ठिकाणी गैरसमज होण्याची शक्यता कमी आहे, या ठिकाणी जास्त आणि या ठिकाणी कमी. <clears throat> त्याच्यानंतर चौथा मुद्दा हा आहे की ज्यावेळेस आपण तोंडी संवाद करत असतो तर जेव्हा जेव्हा आपण तोंडी संवाद करतो की तेव्हा ही गोष्ट शक्य नाही की आपण जेव्हा जेव्हा तोंडी संवाद करत आहेत तेव्हा ती गोष्ट रेकॉर्ड होऊ शकेल. त्याच्यामुळं रेकॉर्ड केला जाऊ शकत नाही, हा संवाद साठवला जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं याचा आपण कुठेही कायदेशीररित्या एक पुरावा म्हणून वापर करू शकत नाहीत, कारण हा संवाद जो आहे तो रेकॉर्ड होतच नाही. आपण एखाद्या वेळेस असं होईल, आपण प्लॅनिंग के साथ जर कोणाच्या सोबत कम्युनिकेशन करत असेल तर त्या ठिकाणी आपण एखाद्या वेळेस मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू करू शकतो, पण ही गोष्ट प्रत्येक वेळी शक्य नाही. म्हणून ह्या संवादाचा आपण कुठेही कायदेशीर पुरावा म्हणून वापर करू शकत नाही. आणि याच्या विरुद्ध लिखित संवाद ज्यावेळी आपण हा संवाद करत असतो ॲक्च्युली त्याच वेळेला हा संवाद साठवला जात असतो, रेकॉर्ड केला जाऊ शकत असतो. म्हणजे आपण ज्यावेळी लिहिणार आहेत तेव्हाच ती गोष्ट लिहिल्या गेलेली असते, म्हणून ह्याचा आपण एक कुठेही कायदेशीर पुरावा म्हणून वापर करू शकत असतो. म्हणजेच ज्या गोष्टी आपण लिहिणार आहेत त्या गोष्टी आपण किती दिवसानंतर जरी पाहिल्या तरी त्या लिखित स्वरूपात आपल्याला त्या ठिकाणी आढळून येणार आहेत, म्हणून याचा आपण एक कायदेशीर पुरावा म्हणून कुठेही वापर करू शकतो.
या ठिकाणी कायदेशीर पुरावा नाही या ठिकाणी आहे. आणि पाचवी गोष्ट ही आहे की एखाद्या वेळेस तोंडी संवादावर मर्यादा येतात की अशा काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला तोंडी संवादामध्ये समजावून सांगू शकत नाही आपण. त्या गोष्टी समजून सांगण्यासाठी आपल्याला आकृती, डायग्राम, स्तंभ, आलेख आणि नकाशा यांचा उपयोग करावा लागतो. अशा वेळीस तोंडी संवादावर मर्यादा येतात तेव्हा आपण जास्तीत जास्त उपयोग हा लिखित संवादाचा करत असतो. म्हणजेच आपल्याला जर समजा एखादी गोष्ट जसं की समजा भारतामध्ये सगळ्यात जास्त पाणी कुठं पडतो तर आपल्याला ठिकाण दर्शवायचं हे आपण तोंडी नाही सांगू शकत. पण हीच गोष्ट आपण जेव्हा लिखित कम्युनिकेशन करत असतो तेव्हा आपण भारताचा नकाशा काढून त्या ठिकाणी कोणत्या बाजूस ते जास्तीत जास्त पाणी पडणारा एरिया आहे, गाव आहे, ते आपण त्या ठिकाणी पेनीचं टोक त्या ठिकाणी पॉईंट लोकेट करून सांगू शकतो की या ठिकाणी सगळ्यात जास्त पाऊस पडतो. तर अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. जसं की आपण क्रिकेट बघत असताना बघत असतो की 10व्या ओव्हरला जे दोन्ही संघ त्याचं कंपॅरिझन बघत असतो की 10व्या ओव्हरला पहिल्यांदा ज्या क्रिकेट संघाने बॅटिंग केलेली आहे त्यांचा रन रेट काय होता, त्यांच्या विकेट किती पडल्या होत्या आणि त्यांचे रन किती होते. तर त्याच्या आलेखून त्याच्यानंतर त्याच्याचबरोबर कंपॅरिझन करून दुसऱ्या टीमनं त्याच 10व्या ओव्हरला त्यांच्या किती विकेट पडल्या, त्यांचा रन रेट काय, याचा स्तंभ आलेख आपण पाहू शकतो. आणि त्यावेळेला कोणाचा रन रेट जास्त आहे आणि कोणती टीम वरचढ आहे हे आपण त्या स्तंभाच्या आधारे माहीत करून घेऊ शकत असतो. तर एवढा फरक आहे या ठिकाणी. लिखितमध्ये आपण ते समजावून घेऊ शकतो, असा फरक आपण तोंडीमध्ये घेऊ शकत नाही. तर हे महत्त्वाचे 5 पॉईंट आहेत. पहिला पॉईंट आहे वेळ आणि पैसा तोंडीमध्ये जास्त लागत नाही, कमी लागतो आणि लिखितमध्ये जास्त लागतो. दुसरी गोष्ट, समोरील व्यक्तीचा अभिप्राय लवकर येतो, या ठिकाणी येत नाही, म्हणजे कधी येईल ते सांगता पण येत नाही. त्याच्यानंतर तोंडी संवादामध्ये जास्तीत जास्त गैरसमज होण्याची शक्यता असते आणि त्याच्यानंतर लिखितमध्ये ही शक्यता अत्यंत कमी असते. आणि <coughs> तोंडी संवादामध्ये आपला संवाद जो आहे तो रेकॉर्ड होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपण याचा कुठेही कायदेशीररित्या वापर करू शकतच नाही. आणि लिखित संवादाचा आपण नेहमी कायदेशीर पुरावा म्हणून वापर करू शकत असतो. याचं कारण हे आहे की आपण एखादी जागा घेतली किंवा घर घेतलं किंवा एखादी मोटारगाडी घेतली तर तो संवाद आपण जो आहे तो लिखित स्वरूपात करत असतो. आपण बॉन्ड पेपरवर लिहून देत असतो की माझी जागा जी आहे ती तुझ्या नावानं केली जात आहे आणि त्याची साईन घेऊन आपण तो लिखित संवाद आपल्याकडं आपल्या फाईलमध्ये आपण ठेवून देत असतो डॉक्युमेंटच्या स्वरूपामध्ये. पण तेच जर संवाद आपण समजा कोणाची जागा घेतली किंवा घर घेतले त्या ठिकाणी फक्त असं तोंडी कम्युनिकेशन केलं की तुझी जागा आजपासून माझी आहे, मी तुला एवढे एवढे पैसे दिलेत, तर असा संवाद आपण केले जाऊ शकत नाही. आपण याच्याविरुद्ध दाद कुठेही मागू शकत नाही. परंतु तोच जर संवाद आपण लिखित संवाद केला तर आपण त्याच्यामध्ये कोर्टपर्यंतही जाऊ शकतो. त्याच्यामुळे याला कायदेशीर पुरावा आहे असं म्हणतात. तर हा डिफरन्स आहे तोंडी संवाद आणि लिखित संवादामधला. ह्याच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण याच्या समोरचा टॉपिक घेणार आहोत. तोपर्यंत thank you.